आपल्या सगळ्यांच्या घरातला किचनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मोठा भाग म्हणजे गॅस शेगडी. आणि गॅस शेगडी त्याच्यावर आपण जेवण बनवत असतो आणि तीच जर कधी कधी प्रॉब्लेम होऊ लागतं किंवा गॅस बर्नर खराब होतो, बर्नरमधले होल बंद होतात, तर खूप टेन्शन येतं ना. तर त्यासाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी छान असा एक उपाय आजसुद्धा आणलेला आहे. तर एका बाऊलमध्ये आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. तर गरम पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपण बर्नर्स टाकणार आहोत. तर बर्नर बघा काळे कुट्ट झालेले आहेत, कुठे कुठे होल बंद झालेले असतात आणि त्याच्यानंतर खूप दिवसाचे डाग असतात, तर ते खूप प्रॉब्लेम होतो आपल्याला, निघत नाहीत. तर हे गरम पाण्यामध्ये टाकल्यावर ना खूप स्वच्छ होतात, त्यांची होल असतात ना ते मोकळे होतात. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक लिंबू पिळणार आहोत. तर लिंबाऐवजी ना तुम्ही व्हिनेगर असेल ना तर व्हिनेगर टाकलं तरी खूप चांगलं, त्याने सुद्धा आपले बर्नर पटकन स्वच्छ होतात. त्याच्यानंतर आहे ना आता आपण इनो घेतलेला आहे. तर इनो आपल्याला थोडा थोडा असं करून पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि बघू शकता कसं पूर्ण लगेचच त्याच्यावर फरक जाणून दिसेल. आणि ना चमच्याने जरा उलटा पलट करायचा, तर उलटा पलट बर्नर केले ना तर दोन्ही बाजूला ते स्वच्छ होतील. त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून देऊया आणि 15-20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर आता 20 मिनटं झालेले आहेत. तर आता तुम्ही बघितलं मी वाटीमध्ये ना भांड्यांचं लिक्विड घेतलेलं आहे आणि एक ब्रश घेतला आहे आणि भांड्यांचं लिक्विड घेऊन त्याच्यामध्ये बुडून छान आपण बर्नर घासून घेऊया. त्याचबरोबर आपली लिंबाची फोड असते ना, ती पिळलेला लिंबू असतो तीच घ्यायची आहे, त्या लिंबानेच आपण ती लिक्विडनी स्वच्छ करायचं. तर बघू शकता आपले बर्नर खूप छान स्वच्छ झालेले आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल ना तर पूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.